सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चौवेचाळीस गाव पाणीपुरवठा योजना चांदवड तालुक्यातील ठप्प झाली आहे. Maharashtra जीवन प्राधिकरण कार्यालय पंचायत समिती कार्यालयास कुलूप लावण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. चांदवड तालुक्याला वरदान ठरलेल्या चौवेचाळीस गाव योजनेचा पाणीपुरवठा गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून ठप्प आहे. यामुळे तालुक्यात पिण्याच्या पाण्यापासून नागरिक हे वंचित आहे. माजी आमदार कासलीवार यांच्या दूरदृष्टीतून अंमलात आलेल्या चौवेचाळीस गाव पाणीपुरवठा योजनेवर अर्धा अधिक तालुक्यातील तहान भागवण्याची क्षमता आहे. मात्र माजी आमदार दिवंगत जयचंद कासलीवाल यांच्या माध्यमातून या पाणीपुरवठा योजनेला मोठ्या प्रमाणात गती मिळाली होती. मात्र या व्यवस्थापनातील सावळा गोंधळ आणि लोकप्रतिनिधींचा कानाडोळा यामुळे गेल्या काही वर्षात या योजनेला घरघर लागून पाणीपुरवठ्याची अनियमितता वाढली आहे. या अनुषंगानं चांदवड तालुक्यातील काही सरपंचांनी देखील तहसीलदार मंदार कुलकर्णी, चांदवड पंचायत समिती गट विकास अधिकारी मच्छिंद्र साबळे व Maharashtra जीवन प्राधिकरण कार्यालय यांना निवेदन देखील दिलं आहे. मात्र Maharashtra जीवन प्राधिकरण कार्यालयाने लवकरात लवकर काम करून तालुक्यांना पाणीपुरवठा देऊन ही संपूर्ण व्यवस्था सुरळीत करावी असं निवेदन यावेळी देण्यात आलं.
नमस्कार, मी अण्णासाहेब निवृत्ती काळे, रेडगाव खुर्दाचा रहिवासी आहे. साधारणतः आम्ही पंचायत समितीला दोन वेळेस टँकरचे प्रस्ताव मिळावे यासाठी निवेदन दिलेले आहे, प्रस्ताव पण दिलेले. मागं दोनदा तीनदा चौकशी केली, त्यांनी सांगितलं का तुमचे प्रस्ताव हरवले आहे. परत त्याच्यानंतर आत्ता बी पंधरा दिवस झाले टँकरचे प्रस्ताव दिले, अजून पण रेडगाव खुर्दला टँकर अजून पण टँकर आलेले नाही. त्याच्यानंतरचे एम जी पीचं पाणी साधारणतः पंचवीस ते तीस दिवस होत आले ग्रामपंचायतकडं, म्हणजे ग्रामपंचायतनं अजून एकाही नागरिकाला एक हंडाभर पाणी मिळाले नाही. आम्ही मी ग्रामस्थ या नात्यानं ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, ह्या सगळ्यांचा एम जी पी असेल, या सगळ्यांचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आणि पुढील चार पाच दिवसामध्ये जर रेडगावला टँकर स्वरूपात असेल किंवा एम बी एम जी पीच्या स्वरूपात जर पाणी उपलब्ध नाही झालं तर अक्षरशः आमच्याकडं तळेगाव गटामध्ये अशी परिस्थिती आहे, सगळ्यात जास्त भीषण दुष्काळ पडलेला आहे आणि आम्हाला अक्षरशः पिण्यासाठी पाणी नाही, जनावरांसाठी पाणी नाही. तर मी ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती इथं ग्रामपंचायतला पण आमरण उपोषण करू करणार आहे. तसेच ग्रामपंचायतला मी ग्रामस्थ म्हणून, ग्रामपंचायतचा हे म्हणून सदस्य म्हणून किंवा ग्रामपंचायत नागरिक म्हणून मी त्या ठिकाणी ग्रामपंचायतला पण कुलूप लावणार आहे.
Maharashtra जीवन प्राधिकरण कार्यालय व पंचायत समिती चांदवड कार्यालयास कुलूप लावण्यात येईल असे निवेदन देखील म्हटलंय. मात्र या संदर्भात मोठ्या प्रमाणात चौवेचाळीस गाव पाणीपुरवठा योजनेचा सध्या बोजबारा उडाल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे सध्या मोठ्या प्रमाणात नागरिक देखील संतप्त झाल्याच्या प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटू लागल्या. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.